बातमी सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्याची आहे. मी वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाही, संतोष देशमुखांच्या गुन्हेगारांना अद्याप अटक झालेली नाही असं धस म्हणालेत. बीड सरपंच हत्या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. शिवाय पीक विमा घोटाळ्याची प्रत अजित पवारांना दिली असल्याचं देखील धस म्हणाले.
या घोटाळ्याची चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी उपमुख्यमंत्री महोदयांकडं या ठिकाणी मी त्यांना निवेदन द्यायला आलो होतो, निवेदन दिलं.
माजी कृषी मंत्री यासाठी जबाबदार आहेत का?
आणि संतोष देशमुखचा आज 10वा आहे, 10वा असून सुद्धा 10व्या दिवशी आरोपी अटक झालेले नाहीत. ते लवकरात लवकर आरोपी अटक व्हावेत आणि आजच्या आज SITची म्हणजे स्थापना होऊन त्या SITकडे लगेचच्या लगेच तपास जावा अशा प्रकारची मागणी आता आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार.
वाल्मिक कराड अजून.